MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कामगार उपायुक्त कार्यालय मंजूर करा, राज्य सरचिटणीस प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांची मागणी. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने कामगार उपायुक्त कार्यालय मंजूर करण्यात यावे अशी मागणी जय मल्हार जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून राज्य सरचिटणीस प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी परंडा तहसीलदार यांच्यामार्फत नामदार आकाश फुंडकर, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना निवेदनाद्वारे केली. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, फुले आंबेडकर विद्वत सभेचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश सरवदे, जय मल्हार जनरल कामगार युनियन संघटना जिल्हाध्यक्ष आलिशान शेख, भूम परंडा वाशी अध्यक्ष मोहम्मद शेख आदी उपस्थित होते. जय मल्हार जनरल कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष दाजीराव मारकड यांच्या आदेशावरून ही मागणी करण्यात आली. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात बांधकाम मजूर, बिल्डर, प्लंबर, पेंटर, बिगारी, इलेक्ट्रिशियन, कारखाना व बेकरी उद्योगांमध्ये काम करणारे कामगार यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने अनेक योजनांचा लाभ देण्यात येतो, परंतु कामगार आयुक्त कार्यालय हे जिल्ह्याच्या ठिकाणी असल्यामुळे अनेक कामगारांना अनेक अडचणीमुळे जिल्ह्याच्या ठिकाणी येणे जाणे शक्य नसल्यामुळे अनेक कामगार या लाभांपासून वंचित राहतात. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात कामगार उपायुक्त कार्यालय मंजूर केल्यास तालुक्यातील कामगारांना तालुक्याच्या ठिकाणी योग्य वेळेत लाभ मिळेल व एकही कामगार लाभापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कामगार आयुक्त कार्यालय निर्माण करून कामगारांच्या हितात निर्णय घेण्यात यावा, जेणेकरून शोषित कामगार बांधवांना न्याय मिळेल, असेही निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी जय मल्हार जनरल कामगार युनियन संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.